एक एक किडनी 50 ते 80 लाख रुपयांना विकण्यात आली आहे. मात्र किडनी देणाऱ्या गरिबांच्या पदरामध्ये पडले जेमतेम काही लाख रुपये. एजंट, डॉक्टर आणि हॉस्पिटल्स यांच्या अभद्र युतीचे कारनामे उघड करणारा हा रिपोर्ट बघूया. नागभीडच्या रोशन कोळे या शेतकऱ्यानं सावकारी कर्जातून सुटका करून घेण्यासाठी आपली किडनी विकण्याचा निर्णय घेतला. पण यातून जे धक्कादायक वास्तव उघड झालं त्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. Chandrapur पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता याचे धागेदोरे थेट तामिळनाडू आणि दिल्लीपर्यंत पोहोचलेत. या आंतरराष्ट्रीय रॅकेटमध्ये आतापर्यंत 16 जणांच्या किडन्या काढून त्यांची विक्री करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पण हे रॅकेट कितीतरी मोठं असल्याची शक्यता वर्तवली जाते. दिल्लीचा डॉक्टर रवींद्रपाल सिंग आणि तामिळनाडूमधील स्टार किम्स हॉस्पिटलचा डॉक्टर राजरत्नम गोविंदस्वामी या रॅकेटचे मुख्य सूत्रधार असल्याचं तपासामध्ये उघड झालंय. किडनी विकत घेणाऱ्या श्रीमंत रुग्णाकडून 50 ते 80 लाख रुपये उकळले जात होते. पण ज्याची किडनी काढली जायची त्या गरीबाला मात्र केवळ 5 ते 8 लाख रुपये दिले जात होते. सर्जन डॉक्टर रवींद्र पाल हा एका ऑपरेशनचे 10 लाख रुपये घ्यायचा. डॉक्टर राजरत्नम यांच्या हॉस्पिटलला 20 लाख रुपये मिळायचे. एजंट कृष्णा स्वतःसाठी 20 लाख रुपये ठेवायचा, अशी माहिती पोलीस तपासामध्ये आता उघड झाली आहे.
मुख्य आरोपी कृष्णा पण सांगितलं की एक किडनी प्रकरणामध्ये अंदाजे 50 ते 80 लाख पर्यंत चार्ज करत होता आणि डोनरला म्हणजे हिमांशू ब्रजवाला फक्त 5 लाख भेटला होता आणि बाकी 10 लाख रवींद्रपाल सिंग डॉक्टरना दिलेले आहे. असा प्रकरण समोर आलेला आहे की हा फक्त कंबोडियाला प्रकरण नाही आहे. हे कंबोडिया झाल्यानंतर हे कृष्णा आणि जे जे लोक जे डोनेट करण्यासाठी इच्छुक होता त्यांच्या किडनी इंडियामध्ये असा एक लिंक भेटला होता की तिरुचिरापल्लीमध्ये स्टार किम्स हॉस्पिटलमध्ये हे किडनी इलिगल ट्रान्सप्लांटच्या रॅकेट चालणारे दिसून आलेलं आहे.
या रॅकेटची मोडस ऑपरेंडी अत्यंत भयंकर होती. एजंट रामकृष्ण सुंचू उर्फ कृष्णा याने स्वतःची किडनी विकली. त्यानंतर एजंट म्हणून तो काम करू लागला. आतापर्यंत त्याने 16 जणांना किडनी विक्रीसाठी कंबोडियामध्ये पाठवलं. कोरोनानंतर तो कंबोडियाला जाऊ शकला नाही. तेव्हा त्यानं पैशाच्या हव्यासामुळे दिल्लीतल्या डॉक्टर रविपाल सिंग यांची भेट घेऊन संपर्क वाढवला. डॉक्टर रविपाल सिंग हा दिल्लीतून विमानाने शस्त्रक्रियेसाठी जायचा. त्याचं विमानाचं तिकीट बुकिंग स्वतः एजंट कृष्णा करायचा. तामिळनाडूमधील डॉक्टर राजरत्नम यांच्या त्रिची रुग्णालयात बेकायदेशीर किडनी शस्त्रक्रिया पार पडत. सध्या Chandrapur एलसीबीचं पथक तामिळनाडू आणि दिल्लीमध्ये तळ ठोकून आहे.
डॉक्टर रवींद्रपाल सिंग याला दिल्लीतून ताब्यात घेण्यात आलं होतं, पण त्याला जामीन मिळाला. तर डॉक्टर राजरत्नम सध्या फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. कंबोडिया कनेक्शन पासून सुरू झालेला हा तपास आता भारतातील मोठ्या मेडिकल माफियांच्या मुळापर्यंत पोहोचलाय. शेतकऱ्याची हतबलता आणि डॉक्टरांची हाव यातून जन्माला आलेलं हे रॅकेट किती खोलवर रुजलंय याचा तपास आता SIT करते. या प्रकरणात आता आणखी मोठे मासे कळायला लागण्याची शक्यता वर्तवली जाते. राहुल असुटकर, Pudhari news, Chandrapur.